नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. उद्यापासून वातावरणात खूप बदल होणार आहेत. आपल्या स्थानिक वातावरणात सूर्यदर्शन देखील बघायला भेटणार आहे. तसेच स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर आणि रात्रीच्या सत्रात पाऊस होणार आहे. त्याचबरोबर 18 तारखेला राज्यात पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्याच्यानंतर 19 तारखेनंतर पावसाचा जोर कमी होणार आहे. पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडत राहणार आहे. मग राज्यात परत पाऊस कधी असणार आहे? आता शेतकऱ्यांना सोयाबीन, उडीद, बाजरी, मका काढणे चालू आहे. तर मात्र सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र पावसाचा जोर अधिक असणार आहे राज्यात. तर हा पाऊस सर्वत्र नाही पडणार, पण काही ठिकाणी नुकसान करणारा देखील ठरणार आहे पाऊस. म्हणजे 24 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे. 24 सप्टेंबरपासून दररोज वेगवेगळ्या भागात पावसाचा जोर असणार आहे. त्याचा आपण व्हिडिओ नंतर बनवणारच आहोत, पण 24 सप्टेंबरपासूनच्या नंतर राज्यात पावसाचा जोर अधिक असणार आहे. 18 तारखेनंतर विदर्भात पावसाचा जोर कमी असणार आहे, पण काही ठिकाणी रात्रीच्या सत्रात विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी भाग बदलून देखील 18-19 तारखेला पाऊस पडणार आहे. 18-19 तारखेला रात्रीच्या सत्रात विदर्भात पाऊस असणार आहे. मात्र मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक असणार आहे. म्हणजे मराठवाड्यात 21 तारखेपर्यंत पावसाचा जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर 18 तारखेला छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. जालना, अंबड, पातूर या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता 18 तारखेला संध्याकाळनंतर या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. मात्र मराठवाड्यात लातूर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 18 तारखेला, 18-19 तारखेला राहणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर 18-19 तारखेला राहणार आहे. हिंगोलीमध्ये देखील 18-19 तारखेला पावसाचा जोर अधिक असणार आहे. जालना, बीड या जिल्ह्यात देखील 18-19 तारखेला पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात देखील सोलापूरमध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. नंतर कोकण किनारपट्टीच्या भागात म्हणजे 18-19च्या दरम्यान पावसाचा जोर अधिक असणार आहे. सांगायचं झालं तर कुडाळपासून ते नाशिकपर्यंत म्हणजे मुंबई, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी सर्वच भागात 18-19 तारखेला पावसाचा जोर अधिक असणार आहे दुपार. तर उत्तर महाराष्ट्रात देखील 18-19च्या दरम्यान असाच पावसाचा जोर असणार आहे.
नंतर जोर जरी कमी झाला तरी त्या भागात जळगाव जिल्ह्यात, बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे. त्याचबरोबर 19 तारखेला देखील अकोला, जळगाव, नांदेड, सोलापूर या भागात काही ठिकाणी अतिवृष्टी संभाव्य पाऊस पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. तर 20 तारखेला नाशिक, मुंबई, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रात 20 तारखेला संध्याकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. 21 तारखेला सकाळच्या सत्रात पाऊस उघडी घेणार आहे, पण तरी नंतर दुपारनंतर पावसाचा जोर कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात सगळीकडे 20-21 तारखेला दुपारनंतर पावसाचा शक्यता आहे. तरी आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असंच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.